नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. लवकरच मार्गशिर्ष महिना हा सुरू होणार आहे आणि हा महिना भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या उपासनेसाठी अतिशय महत्त्वाचा महिना मानला गेला आहे. माता लक्ष्मीचे व्रत आपण करतो, तर यावर्षी मार्गशिर्ष महिन्यामध्ये किती गुरुवार आलेत, त्यासोबतच व्रताचे काय नियम आहे, पूजा मांडणी कधी करावी, गर्भवती असाल तर सेवा आपण कशी करावी, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, मार्गशिर्ष महिना येत्या 21 नोव्हेंबरपासून सुरू होणार आहे आणि तो 20 डिसेंबरपर्यंत असणार आहे. त्यासोबतच यावर्षी मार्गशिर्ष महिन्याचे एकूण 4 गुरुवार आलेले आहेत आणि पहिला गुरुवार हा 27 नोव्हेंबरला असणार आहे. त्यानंतर दुसरा मार्गशिर्ष महिन्यातील गुरुवार हा 4 डिसेंबरला असणार आहे आणि याच दिवशी दत्त जयंती देखील आलेली आहे. त्यानंतर तिसरा गुरुवार हा 11 डिसेंबरला असणार आहे आणि चौथा गुरुवार हा 18 डिसेंबरला असणार आहे आणि अमावस्या ही 19ला पहाटे सुरू होते आणि 20 तारखेला सकाळी 7:30ला संपते. म्हणजेच अमावस्या 2 दिवस असणार आहे आणि त्यामुळेच यावर्षी फक्त 4च मार्गशिर्ष महिन्यातील गुरुवार हे आलेले आहेत. तर या काळामध्ये माता लक्ष्मीची पूजा आणि व्रत वैकल्य हे करायचे असते. तर या मार्गशिर्ष महिन्यामध्ये मार्गशिर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी पूजा मांडणी आपण करत असतो, व्रत करत असतो. तर हे व्रत पहिल्यांदा करत असाल तर संकल्प करायचा आहे की तुम्ही किती गुरुवार करणार आहात, की किती वर्ष तुम्ही करणार आहात. तसेच मार्गशिर्ष महिना हा तुम्ही जर गर्भवती असाल तर तुम्ही उपवास करावाच का की पोथी वाचावीच का? तर बघा, उपवास नाही केला तरीही चालेल, पण तुम्ही पूजा मांडणी करू शकता आणि सेवा देखील करू शकता. त्यानंतर विधवा असाल तरीही तुम्ही ही सेवा किंवा ही पूजा मांडणी ही करू शकता. त्यासोबतच काही नियमांचे देखील आपल्याला पालन या मार्गशिर्ष महिन्यामध्ये करायचे आहे. तर या मार्गशिर्ष महिन्याच्या कालावधीमध्ये घरामध्ये मांसाहार होणार नाही, तर याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. कारण या मार्गशिर्ष महिन्यामध्ये चंपाषष्ठी असते, दत्त जयंती देखील येते आणि मार्गशीर्षचे गुरुवार देखील आहे. त्यामुळे घरामध्ये मांसाहार होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. मार्गशिर्ष गुरुवार व्रताचे म्हणजे जे आपण व्रत करत असतो गुरुवारचे, तर या गुरुवारी आपल्याला फक्त फलाहार खाऊनच व्रत हे करायचे असतात. चहा दूध देखील तुम्ही घेऊ शकतात. त्यासोबतच या गुरुवारचे म्हणजे शेवटच्या गुरुवारी उद्यापन हे 18 डिसेंबरलाच करावे, चौथ्या गुरुवारी करावे. त्यासोबतच या संपूर्ण महिनाभरामध्ये जितकेही गुरुवार येतील तर त्या गुरुवारी घरामध्ये कोणतेही वाद विवाद होणार नाही, कटकट होणार नाही, तर याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्यासोबतच गुरुवारच्या दिवशी ब्रह्मचर्याचे पालन हे आवर्जून करायचे आहे. तसेच मांसाहार हा आपल्याला टाळायचाच आहे.
मार्गशिर्ष महिना हा श्रावण महिन्या इतकाच पवित्र मानला जातो. त्यामुळे या महिन्यामध्ये काही गोष्टींचे आपल्याला पालन देखील करायचे आहे आणि मांसाहार देखील आपल्याला टाळायचा आहे. तसेच या महिन्यामध्ये तुम्ही दानधर्म देखील करू शकता. तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला जे शक्य होईल ते तुम्ही दान करू शकता. तर कोणत्याही शुभ दिवशी तुम्ही दान केलं तर ते खूप चांगलं मानलं जातं. त्यामुळे तुमच्या इच्छेनुसार किंवा तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही दान देखील करू शकता. या महिन्यामध्ये माता लक्ष्मी भगवान विष्णूंची सेवा झाली तर त्याचं 1000 पट पुण्य आपल्याला मिळत असतं. त्यामुळे आवर्जून या महिन्यामध्ये माता लक्ष्मी भगवान विष्णूंची देखील आपल्याला सेवा करायची आहे. भगवान विष्णूंची का तर बघा, माता लक्ष्मीला भगवान विष्णूंची सेवा प्रिय आहे, त्यामुळे भगवान विष्णूंची देखील आपल्याला जास्तीत जास्त सेवा करायची आहे. त्यासोबतच तुमचा एखादा गुरुवार जर या 4 गुरुवारपैकी स्किप झाला तर तुम्ही पौष महिन्यामध्ये म्हणजेच पुढच्या महिन्यामध्ये तुम्ही एखादा गुरुवार धरून त्या दिवशी तुम्ही या गुरुवारचे मार्गशिर्ष महिन्यातील गुरुवारचे उद्यापन हे करू शकता. म्हणजेच एखाद्या गुरुवारी तुम्हाला मासिक धर्म असेल तर तुम्ही पुढच्या महिन्यामध्ये एखादा गुरुवार तुम्ही पुढे पकडू शकता. त्यासोबतच जर तुमचा पहिला गुरुवार इतर कारणाने स्किप झाला तर तुम्ही पुढचे देखील गुरुवार धरू नका. फक्त मासिक धर्म असेल, मासिक धर्मामुळे जर तुमचा पहिला गुरुवार स्किप झाला तर तुम्ही धरू शकता. तर पहिल्या गुरुवारी मासिक धर्म आला तर तुम्ही पूजा मांडणी करू शकत नाही, पण तुम्ही उपवास हा करू शकता. फक्त पूजा मांडणी तुम्ही करू नका. तर दुसऱ्या गुरुवारी तुम्ही पूजा मांडणीही करू शकता आणि पुढील महिन्यामध्ये एक गुरुवार तुम्ही अजून पकडू शकता. तर याप्रमाणे आपल्याला या वर्षीचा मार्गशिर्ष महिन्याचे गुरुवारचे व्रत हे आपल्याला करायचे.